आजच्या या इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत. मी आहे तुमचा मित्र राजू पवार. मित्रांनो, सर्वप्रथम सगळ्यांना एक सूचना आहे. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक युट्यूब लिंक अशी आहे की त्या लिंकमध्ये राजू पवार रिॲक्शन या युट्यूब चॅनलची ही लिंक आहे. ज्या लोकांना मनोरंजन, एंटरटेनिंग व्हिडिओज हवे असतील, ज्या लोकांना पाकिस्तानी पब्लिक रिॲक्शन असे व्हिडिओज ज्या लोकांना आवडतात, अशा लोकांनी या चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करायचं आहे. अगोदर व्हिडिओ बघा, व्हिडिओ आवडला तरच लाईक करा, अन्यथा करू नका. ठीक आहे. राजू पवार रिॲक्शन हे आपलं हिंदी एक चॅनल आहे मित्रांनो. तर मित्रांनो बघा, संजय गांधी निराधार योजनेविषयीचे बरेचसे व्हिडिओज युट्यूबवर फिरताना दिसत असतील. एक युट्यूब चॅनल असं मला आढळून आलं, म्हणजे माझ्या समोर आलेलं युट्यूब चॅनल. त्या युट्यूब चॅनलची व्हिडिओ मी आज बघितलेली आहे. वाढीव अनुदान ऑक्टोबर महिना लिस्ट, म्हणजे लाभार्थ्यांची लिस्ट. तर मित्रांनो, काही मूर्ख प्राणी असे आहेत की जी घोषणा किंवा जे शासन निर्णय सरकारने केलेले नाही, अशी घोषणा हे लोक युट्यूब चॅनलच्या माध्यमातून लोकांमध्ये भ्रम निर्माण करण्याचं काम आणि नको त्या गोष्टी लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम हे युट्यूब चॅनल करत आहेत. त्याही युट्यूब चॅनलची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. मी काय बोलतोय आणि ही व्यक्ती जी माहिती देत आहे त्या माहितीमध्ये आणि माझ्या माहितीमध्ये काय तथ्य आहे, काय समानता आहे, हे मला नक्कीच बघून कळवा. तर मित्रांनो बघा, महाराष्ट्र सरकारने 3 सप्टेंबर 2025 ला वाढीव अनुदान मिळणार ऑक्टोबर महिन्यामध्ये याविषयीचा शासन निर्णय आलेला आहे. याच विषयीचा शासन निर्णय म्हणजे त्या बैठकीमध्ये ठराव मंजूर करण्यात आला. ठीक आहे. त्यानंतर 15 सप्टेंबरला शासन निर्णय असा आला की ऑक्टोबर महिन्यापासून डीबीटी अंतर्गत लाभार्थ्यांना पैसे मिळणार आहेत. आणि त्यानंतरचा एक शासन निर्णय आलेला आहे. कदाचित हा 26 तारखेला शासन निर्णय आलेला आहे. कन्फर्म शासन निर्णय की ऑक्टोबर मध्ये पैसे मिळणार आहेत. या शासन निर्णयामध्ये किंवा महाराष्ट्र सरकारच्या संकेतस्थळावर अशी अधिकृत माहिती दिलेली गेली नाही की संजय गांधी निराधार योजनेचे पैसे कधी मिळणार आहेत. तर मित्रांनो, काही युट्यूबच्या व्हिडिओमधून अशी माहिती मिळते की 5 तारखेला मिळणार, काही युट्यूब चॅनलच्या माध्यमातून 8 तारखेला मिळणार, काही युट्यूबच्या माध्यमातून 10 ते 11 अशा वेगवेगळ्या तारखा हे लोक सांगत आहेत. पण अधिकृत तारीख अजूनही मंजूर झालेली नाही, म्हणजेच डिक्लेरेशन झालेलं नाही.
तर अशा लोकांना माझा एक प्रश्न आहे, चुकीचे व्हिडिओ तुम्ही अपलोड करता आणि लोकांपर्यंत माहिती पोहोचवता, सिद्ध करायचं काय आहे? आता मी एक क्युरियोसिटी म्हणून हा व्हिडिओ बनवत नाही आहे, फक्त मला एकच या लोकांना सांगायचं आहे, योग्य ती माहिती तुम्ही का देत नाही? आणि ज्या व्हिडिओ विषयी मी बोलत आहे, टेक्निकल अथर्व हे युट्यूब चॅनल आहे, यांनी आज एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे 3-4 तासापूर्वी. त्यामध्ये माहिती दिलेली आहे, ऑक्टोबर लिहिलेलं नाही यांनी. यांना ऑक्टोबर कसं लिहायचं हेच माहित नाही, सरळ ऑक्टोबर असं लिहिलेलं आहे. ऑक्टोबर महिन्याची लाभार्थ्यांची लिस्ट. मी यांच्या व्हिडिओमध्ये 2 कमेंट सुद्धा केलेल्या आहेत, त्या दोन्ही कमेंटला मला रिप्लाय दिला गेला नाही. याचा अर्थ असा होतो की हे लोक फेक व्हिडिओज अपलोड करून फक्त आणि फक्त घर भरण्याचं काम, खिसा गरम करण्याचं काम हे करत आहेत. मी असं बोलत नाही की या लोकांसोबत माझं काही वैर्य आहे, काय शत्रुत्व आहे, काहीही शत्रुत्व नाही मित्रांनो. फक्त मला तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून एकच सांगायचं आहे की अशा लोकांवर तुम्ही विश्वास ठेवता का? आणि जी लोक जेन्युअन इन्फॉर्मेशन प्रोव्हाइड करतात अशा लोकांना तुम्ही सपोर्ट करत नाही. अर्थात वाईट म्हणण्याऐवजी चुकीची माहिती देणाऱ्यांना तुम्ही सामोरे नेण्याचं काम करता, मग जे योग्य ती माहिती देतात अशा लोकांचं काय? तर मित्रांनो, तारीख अजून ठरलेली नाही, सोमवारपर्यंत तारीख मिळण्याची शक्यता आहे. शक्यता, हा, मी कन्फर्म असं सांगत नाही, पण शक्यता आहे की सोमवारपर्यंत तारीख डिक्लेअर होईल. कारण उद्या दुर्गा विसर्जन आहे, दुर्गा देवीचं विसर्जन आहे आणि परवाला रविवार आहे, 2 दिवस सुट्टी आहे मित्रांनो, सरकारी सुट्टी. कदाचित ही तारीख सोमवारी किंवा मंगळवारी मिळू शकते, पण दिवाळीच्या अगोदर येण्याची शक्यता आहे. तारीख कुठलीही डिक्लेरेशन झालेले नाही. आणि सगळ्यांना हात जोडून माझी विनंती आहे की चुकीच्या लोकांना सपोर्ट करू नका. यांची ऑडियन्स तशी आहे. मी 2-4 लोकांचे असे कमेंट तिथे वाचलेले आहेत की धन्यवाद सर, तुम्ही खूप चांगली माहिती देत आहात. आणि एका व्ह्युअर्सने अशी कमेंट केलेली आहे, सर तुम्ही माहिती चांगली देता, ठीक आहे, पण सातारा जिल्ह्याची माहिती मला मिळाली नाही. बघा मित्रांनो, किती मोठा स्पॅम युट्यूबवर सुद्धा हे लोक करत आहेत.
तर व्हिडिओ कसा वाटला याविषयी कळवा. मी भेटतो एका नवीन व्हिडिओसह. जय हिंद. व्हिडिओला सबस्क्राईब, लाईक, शेअर काय करायचं आहे, काय नाही करायचं हे तुम्हीच ठरवा. तर मला द्या रजा. जय हिंद, जय महाराष्ट्र.